नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील शिष्टाची लक्षणे संत एकनाथांच्या गाथेतून घेतलेल्या ओव्या ह्या पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. पडता वानरांचे अनुमोदन, स्वये पुसे रघुनंदन, शिष्ट पाठवावा कोण तो निवडूनी सांगा मज. शिष्ट नसावा महाभ्याड, शिष्टे न धरावी भीड, शिष्ट बोलका सुघड, निवडा प्रौढ निजबुद्धी. शिष्ट पाहिजे चपळ चतुर, देऊ जाणे प्रत्युत्तर, राहोणिया धुरे समोर, स्वामी कार्यसाधक. हनुमान म्हणे रघुनंदना, वानर वीरांची गणना, 20 पद्मे संख्या जाणा, आंगवणे अतिबळी. याही माझी वाळीसूत, अंगद बळे विख्यात, रावणाचे सभे अंत, अतिसमर्थ बोलावया. अंगद बोलून निघोट, अंगद वीर धीर सुभट, गांजू शके दशकंठ, तोची शिष्ट योजावा. तर मित्रांनो, तुम्हाला संत एकनाथ महाराज यांच्या एकनाथी भागवत यातून घेतलेल्या या ओव्या कशा वाटल्या त्या मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व असे धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.